आज 28 मे रोजी नैऋत्य मान्सून महाराष्ट्राच्या काही भागात, कर्नाटकच्या उर्वरित भागात, तेलंगणाच्या बहुतांश भागात, आंध्र प्रदेशच्या उर्वरित भागात, छत्तीसगड आणि ओडिशाच्या काही भागात, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागराच्या उर्वरित भागात पुढे सरकला आहे. मान्सूनची उत्तरी सीमा मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, दंतेवाडा, रायगडा, आगरतळा, गोलपारा या भागातून जात आहे. पुढील 2 दिवसात ईशान्येकडील राज्यांमध्ये, छत्तीसगड आणि ओडिशाच्या काही भागात, पश्चिम बंगाल आणि सिक्कीमच्या काही भागात नैऋत्य मान्सूनची पुढील प्रगतीसाठी परिस्थिती अनुकूल आहे. कोकण आणि गोव्यात पुढील 4 ते 5 दिवस, तर विदर्भात आज व उद्या बऱ्याच ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात काही ठिकाणी आज व त्यापुढील 4-5 दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज व उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग व गोंदियामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आज कोल्हापूर घाट परिसर व सातारा घाट परिसर, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळमध्ये आज अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. उद्या अमरावती, भंडारा व चंद्रपूर येथे तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची व मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मराठवाडा व विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यात पुढील 2 ते 3 दिवस मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.